Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आळंदीकडे निघालेल्या दिंडीत भरधाव कंटेनर घुसल्यानं एक वारकरी जागीच ठार तर पाच जण गंभीर जखमी. आळंदीकडे निघालेल्या दिंडीमध्ये मंगळवारी सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास भरधाव कंटेनर घुसल्यानं एक वारकरी जागीच ठार झाले असून पाच जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. ही भीषण घटना मावळ तालुक्यातील कामशेत परिसरात घडली. अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला असून संतप्त नागरिकांनी जुना पुणे मुंबई महामार्ग रोखून धरत तीव्र आंदोलन सुरू केले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आळंदीकडे निघालेली वारी दिंडी कामशेत भागातून जात असताना मागून आलेल्या भरधाव कंटेनरनं तिला जबर धडक दिली. या धडकेत एका वारकऱ्याचा जागीच मृत्यू झाला तर इतर पाच वारकरी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आले. अपघातानंतर रस्त्यावर मृतदेह पडला असल्याने काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. संतप्त ग्रामस्थांनी पोलीस प्रशासन आणि वाहतूक विभागाविरोधात घोषणाबाजी करत महामार्ग अडवला. घटनास्थळी कामशेत पोलिसांनी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली असून कंटेनर चालक फरार झाल्याचं प्राथमिक वृत्त आहे. मृतांची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा सुरू केला असून अपघातग्रस्त कंटेनर जप्त करण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे वारकरी आणि स्थानिकांमध्ये शोककळा पसरली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.